नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथील पत्रकारास जीवे ठार मारण्याची धमकी, शिवीगाळ करणाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी या आशयाचं निवेदन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात त्यांनी असं म्हटलं आहे की पाचोरा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत पत्रकारांनी बातम्या प्रसारित केला. त्याचा राग येऊन पत्त्यांचा क्लब चालवणाऱ्याने पत्रकारास जीवे ठार मारण्याची धमकी देत शिवीगाळ केली. त्याविरोधात पाचोरा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा या आशयाचं निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनावरती पत्रकार भुवनेश दुसाणे, किशोर रायसाकडा, चेतन महाजन, अब्रार मिर्झा, प्रवीण ब्राह्मणे, दिलीप जैन, कुंदन बेलदार, सुनील कोळी, गजानन लाधे, छोटू सोनवणे यांच्यासह अन्य पत्रकार बांधवांच्या सह्या होत्या.